नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आज गांधीजी असते आणि सरकार जे जनतेला ज्या सवलती देत आहे, किंबहुना सर्व काही फुकट द्यायच्या स सवय लावत आहे, त्याच्यावर गांधीजींना काय वाटलं असतं? गांधीजींना बरं वाटलं असतं का? आनंद झाला असता का? तर याचं उत्तर नाही. कारण स्वतः गांधीजी श्रमनिष्ठ आयुष्य जगले आणि श्रम करण्याचाच त्यांनी स्वतः ते आयुष्यभर त्यांनी श्रम केले आणि श्रम करण्याचा, श्रम करून भाकरी कमवण्याचा, खाण्याचा त्यांनी जगाला मंत्र दिला. त्यामुळे सरकार ज्या जे लोकांना खिरापतीसारख्या काही सवलती वाटत आहे त्या गांधीजींना पसंत पडल्या नसत्या. त्यांनी केवळ जनतेला आधार द्या असं म्हटलं असतं, परंतु श्रमाचा संस्कार द्या असंही सांगितलं असतं, बजावलं असतं. सरकारला, जनतेला, सामान्य माणसाला ह्या सगळ्या सवलती देऊन स्वावलंबी आणि श्रमनिष्ठ बनवायचं आहे, सक्षम बनवायचं आहे की दुबळ आणि परावलंबी बनवायचं आहे, परस्वाधीन बनवायचं आहे? नक्की हे सगळं देण्यामागचं ह्या सवलती किंवा फुकट देण्याच्या सवलती सगळ्या ज्या आहेत, योजना सरकार जे आणतं, त्यामागचं सरकारचा हेतू काय? खरंच एखादी योजना वंचितांसाठी आहे, गरिबांसाठी आहे, तर तिचा ती गोष्ट वेगळी आहे आणि ती फक्त आधार देण्यासाठी असावी. परंतु तो मनुष्य किंवा तो समाज हा कायमस्वरूपी तसाच पांगळा राहावा असं सरकारला वाटतं का? तो सक्षम कधी होईल, स्वावलंबी कधी होईल? आणि स्वावलंबी होण्या होण्यासाठी त्याला फक्त आधार देण्याची गरज आहे आणि तो फक्त सुरुवातीच्या काळात आधार असावा, नाहीतर ही कायमची सामान्य माणसाला सवयच लागून दे जाईल. ते कोणतंही सरकार असू दे, कुठल्याही पक्षाचं सरकार असू दे, प्रत्येक सरकार, कुठलं हे सरकार गेलं की दुसरं सरकार येतं, दुसरं सरकार गेलं की तिस तिसरं सरकार येतं, आणि त्यांचा एकच हे असतो की अनुदान, सवलती, योजना किंवा ह्याचा पाऊस पाडायचा. ह्या मागं त्यांचा हेतू काय असतो? त्यांचा केवळ साधून घेणे उद्देश असतो का की आपल्याला मतं मिळावी, आपले आमदार खासदार प्रतिनिधी निवडून यावेत, आपल्याला जनाधार प्राप्त व्हावा? पण ह्यामुळे होत आहे काय, म्हातारी मेल्याचं दुःख नाही आहे, काळ सुखावतोय. आमच्या पिढीवर चुकीचा संस्कार होतो आहे की काही न करता आम्हाला सर्व काही मिळतं, घर बसल्या सर्व काही मिळतं, मग कशाला काम करायचं? ती खेडी ओस पडलेली आहे, शेती सोडलेली आहे, जाऊ दे, कशाला काम करायचं? आपण काही नाही केलं ते आपल्या सरकार देणार आहे. त्यामुळे सरकारचा हेतू हा केवळ जनतेला, सामान्य माणसाला आधार देणे हा असावा. एकदा माणसाला, जगात कुठल्याही माणसाला म्हणतोय मी, फुकट मिळण्याची सवय लागली की मनुष्य त्या सवयीचा गुलाम होतो. मनुष्याला ती सवय लागून जाते, कायमची सवय लागून जाते. असा मनुष्य आळशी, पर परावलंबी, परस्वाधीन बनतो. असा समाज बनावा अशा आपल्या महापुरुषांची इच्छा होती का? हा गांधीजींच्या स्वप्नातला भारत आहे का? माणसाला कष्ट करण्याची सवय जर माणूस विसरून गेला, कष्ट क शेतावर जाण्याची, शेती करण्याची सवय माणूस विसरून गेला, श्रम करण्याची सवय जर माणूस विसरू विसरून गेला तर तो कधीही पुन्हा श्रम करणार नाही. ह्याचं कारण का? मी काही नाही केलं तरी सरकार मला देत आहे. त्यामुळे आम्हाला समाज निष्क्रिय समाज हवा आहे का? समाजाला निष्क्रिय बनवायचा आहे का? की आम्हाला समाज आणि खेडी आमची ही स्वयंपूर्ण, स्वावलंबी, सक्षम बनवायची आहे? यावरही विचार करावा, विचार व्हायला हवा. गांधीजी या सगळ्याच्या खरं तर विरोधात होते. सवलती देण्याच्या, फुकट देण्याच्या, ह्या सगळ्याच्या गांधीजी हे विरोधात होते. ह्याचं कारण त्यांना जो भारत घडवायचा होता तो श्रम आणि संस्कार, श्रमाचा संस्कार याच्यावर त्यांना भारत घडवायचा होता. प्रत्येक माणसाने श्रम केले पाहिजेत. भगवद्गीतेतही भगवद्गीतेतही असं म्हटलेलं आहे, स्वतः येशू ख्रिस्तानेही असं म्हटलेलं आहे की श्रमाशिवाय जो भाकरी खातो तो चोरी करतो. श्रमाची भाकरी प्रत्येकाने खावी, त्यातच खरं सुख आहे, त्यातच खरं समाधान आहे. आणि श्रम केल्याने माणसाला जो आनंद मिळतो तो काही आनंद वेगळा असतो, तो अपूर्व आनंद असतो. गांधीजी आणि विनोबांनी बघा निर्माण कार्य आणि सेवा कार्य, सेवा कार्यामध्ये दुसऱ्याला मदत देणं, ती तात्पुरती मदत देणं ही सेवा झाली, सेवा कार्य झालं. परंतु त्याला सारखे मदतीची सवय लावून मदतीची सवय लावणं तर तो त्याला पराव आपणच परावलंबी करण्यासारखा आहे. आई मुलाला काय करते? आई फक्त एक वर्षाचं मूल झालं की त्याला फक्त काय करते, हाताने धरते, चालायला शिकवते. नंतर हाताने नंतर त्याला चालायला हात धरते का कायम? नाही धरत. कारण आपण त्याचे किती हात धरू मुलाचे, त्या तो स्वतःच्या पायावर सक्षम झाला पाहिजे, स्वतःच्या पायावर चालला पाहिजे. म्हणून आई वर्ष दीड वर्षाचं मूल झालं की त्याचे हात धरत नाही. आईचा हेतू, त्या, त्या पाठीमागचा आईचा हेतू आईचा हेतू कोणता असतो? तसा सरकारचा हेतू हा असला पाहिजे. उदात्त हेतू, कुठलंही धोरण तुम्ही आणता, अनुदान आणता, काही देता, त्या पाठीमागे, त्या धोरणापाठीमागे सरकारचा हेतू हा उदात्त असायला हवा. म्हणून गांधीजी यांनी विनोबांनी सांगितलेलं आहे की मदत करता ती सेवा कार्य झालं, पण निर्माण कार्य तुमचा उद्देश निर्माण कार्याचा असावा. की उदाहरणार्थ गांधीजींनी चरखा काढला आणि लोकांना स्वातंत्र्याच्या काळात लोकांची गरिबी होती, लोकांकडे खायला अन्न नव्हतं, हातात अजिबात पैसे नव्हते, घालायला वस्त्र नव्हतं, म्हणून गरीबातला गरीब माणूस हा स्वावलंबी बनावा म्हणून त्यांनी त्याच्या हातात यंत्र दिलं, चरखा नावाचं यंत्र दिलं, चरखा दिला. आणि चरख्याच्या माध्यमातून सूत विणून त्यांनी, सूत कातून त्यांनी कापड बनवावं, ते स्वतः घालावं आणि त्या बा आणि त्यानंतर त्यांनी त्या गावामध्ये ते कापड कापडाची विक्री करावी. म्हणजेच आमचा समाज हा वस्त्राच्या बाबतीत सक्षम होईल, स्वावलंबी होईल. अशा तऱ्हेचा त्यांचा हेतू होता, उदात्त हेतू होता. तेव्हा सेवा कार्य म्हणून सरकारने जरूर मदत करावी, परंतु कायमस्वरूपी तुम्ही मदत केली तर निर्माण कार्य होणार नाही. आम्हाला देशाचं देशाला आम्हाला एक घडवायचे आहे, राष्ट्र निर्माण करायचं आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही समाजाला कायमस्वरूपी दुबळं बनवायचं की सक्षम स्वावलंबी बनव स्वावलंबी बनवायचं, लोकांना कायमची फुकट देण्याची सवय लावायची. हाही आम्ही याच्यावर आम्ही कधीतरी आमच्या आमच्या धुरीणांनी, ह्या क्षेत्रातल्या नामवंत व्यक्तींनी याच्यावर विचारवंतांनी याच्यावर विचार करण्याची गरज आहे. आता कर्मचाऱ्यांच्या एक वेतनाचा विषय येतो. उदाहरणार्थ सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग. तर तुम्ही जेवढे वेतन आयोग वाढाल, जेवढी पगार पगार वाढ होईल तेवढी महागाई वाढणार आहे. हे सवलती देऊन, फुकट देऊन, समजा पंधराशे रुपये देऊन, काहीही देऊन तुमची एकीकडं हे जेव्हा सरकार देतो, एका हाताने देतो तर दुसऱ्या हाताने सरकारला ते घ्यावं लागतं. मग सरकार तुमच्या आमच्याकडनं ते टॅक्स वाढवणार आहे, कर वाढवणार आहे. मग पाणीपट्टी वाढणार, घरपट्टी वाढणार, विजेचं बिल वाढणार, एस टीचं तिकीट वाढणार, गॅस वाढणार, इंधन वाढणार, पेट्रोल वाढणार, डिझेल वाढणार, ह्या सगळ्या गोष्टी वाढणार आहेत. त्या फक्त नकळत वाढतात. हे पैसे आपल्याला कळतात येतात, ते ते पैसे नकळतपणे जातात आणि मग आपण म्हणतो महागाई वाढली, महागाई वाढली. एकीकडे आपल्याला अनुदान आणि सवलती मिळतात, दुसरीकडे कर्मचाऱ्यांचे पगार वाढतात. कर्मचाऱ्यांचा बघा पाच हजार दहा हजार पगार होता त्यावेळेला स्वस्तहीच होती, आता साठ सत्तर हजार ऐंशी हजार जर पगार आहे तर महागाई होणारच. त्याप्रमाणे वस्तूंचे दर हे वाढत राहणार आहेत. मग आम्ही स्वस्ताईची अपेक्षा का करावी, कशी करावी? स्वस्ताई अशी कधीही होऊ शकणार नाही. आठवा वेतन आयोग, नववा वेतन आयोग असे जर येत राहतील तर स्वस्ताई होणार नाही. उलट पक्षी आजचे दर आहे त्याच्यापेक्षा दर महाग होतील आणि गगनाला भिडतील. तेव्हा आम्ही अपेक्षा कधी करावी? आम्ही जेव्हा घेणं बंद करू सरकारकडनं, श्रम करू, तेव्हाच आम्ही स्वस्ताईची अपेक्षा करू. कारण सरकारकडे पैसे राहतील. सरकारकडं सरकार जेव्हा तुम्हाला पैसे देत असतं वारेमाप, त्यावेळेला ते दुसऱ्या हाताने पैसा घेत असतं, कारण तो व्यवहार आहे. सरकारला व्यवहार, सरकारकडं पैसे आभाळातून आकाशातून पडत नाहीत. तर ह्या गोष्टीचा सर्वांनी विचार करायला हवा. एक दुसरी एक गोष्ट आहे, उदाहरणार्थ रेशन, शिधापत्रिका, त्या माध्यमातून खरंच जे गरीब घटक आहेत, ज्यांना अनाथ आहेत, त्यांना कुणी नाही, अशांना शिधापत्रिकेतलं शिधा म्हणजे अन्नधान्य जरूर मिळायला हवं. परंतु खरंच ज्यांच्याकडे सगळं काही आहे, सधन आहे, चांगलं महिन्याला त्यांचं उत्पन्न चांगलं आहे, त्यांना धान्य आपण देतो, सरकार देतो. सरकारचा उद्देश नक्की काय असतो? जनतेला केवळ मतासाठी खुश ठेवायचे हा उद्देश आहे का? केवळ आपल्याला मतं मिळेल आपण निवडून यावं एवढंच तुमचा उद्देश आहे का? की तुमचा याच्या पाठीमागचा उद्देश काही वेगळा आहे? ह्या पाठीमागचा उद्देश तुमचा खरंच विधायक उद्देश तुमचा असायला हवा की खरंच जो गरजवंत आहे, ज्याला खरंच सांभाळायला कुणी नाही, ज्यांचं वय झालेलं आहे, ते श्रमही करू शकत नाही, अशांना सरकारने मी म्हणतो घरपोच शिधा द्यावा. त्यांना घरी घरपोच व्हावा, कारण ते येऊ पण शकत नाही, त्याला घरपोच ती मदत व्हावी.
परंतु खरं ज्यांच्या घरी सगळे कमावते आहेत, श्रम करण्याची ताकद आहे, श्रम करण्याची त्यांच्याकडे कला आहे, अशांना आपण सगळ्याच फुकटच्या सवयी लावल्या तर आपल्याला नेमकी आपल्या महापुरुषांच्या स्वप्नातील समाज नेमकी कसा होता आणि तो भविष्यात कसा असणार आहे. भवि ह्यांनी जो स्वातंत्र्यपूर्व काळात जे आपले सर्व जे जण क्रांतिकारक लढले, महापुरुष लढले आणि स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, ह्या सगळ्यांच्या त्यागातून, बलिदानातून, समर्पणातून त्यांचा जो स्वप्नातला भारत हा होता का? गांधी विनोबांच्या स्वप्नातील स्वयंपूर्ण स्वावलंबी भारत हा असा होता का? मंडळी, यावर आपल्याला खरंच काय वाटतं आपण जरूर आपलं मत, अभिप्राय नोंदवावा. ह्याचं खरं खरंच गरजवंत तो आहे, त्याला जरूर मिळावं. पण गरज नसलेला जो आहे, ज्याला याची गरज नाही, त्याला मिळून उपयोग काय आहे? आणि आणि ह्यामध्ये असं होतं, खरंच जो गरजवंत आहे तो बाजूला राहतो आणि ज्यांना गरज नाही आहे त्यांनाच ते मिळतं, असंही होता कामा नये. त्यामुळे मंडळी, ह्यावर आपल्याला नक्की काय म्हणायचं आहे आपण आपला जरूर अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद.